नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामगडे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओचा थंबनेल पाहून पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आपण ही व्हिडिओ कशा, या व्हिडिओमध्ये आपण काय चर्चा करणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये आपण धर्मवीर दोन विषयी चर्चा करणार आहे. आता नुकत्याच काही दिवसापूर्वीच आपण एक धर्मवीर टूची एक व्हिडिओ बनवली होती, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. तर त्याच्यामध्ये आपण साहेबांचं हिंदुत्व नक्की काय होतं तेच आपण घेतलं होतं आणि त्याचे पण काहीतरी दोन तीनच मुद्दे मांडले होते. पण साहेबांचं हिंदुत्व इतकंच नव्हतं आणि साहेबांचं हिंदुत्व, साहेबांचं चरित्र जे होतं दिघे साहेबांचं, ते एका दुसऱ्या पार्टमध्ये बसावं इतकं तर नक्कीच नाही. त्याच्यामुळे आपण दुसरा पार्ट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर या पार्टमध्ये आपण धर्मवीर दोन विषयी चर्चा करणार आहे की त्याच्यामध्ये गाणी कशी असणार आहेत, नक्की कुठले कुठले दिघे साहेबांचे पैलू या पिक्चरमध्ये जे पहिल्या पार्टमध्ये दाखवायचे राहून गेलेत ते ह्याच्यात दाखवणार आहेत. मग ते दहीहंडी झालं, नवरात्र उत्सव तर दाखवलाच, मलंगगडाचे जे आंदोलन होतं ते झालं, असे अनेक किस्से ते आपण आज चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप न करता, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यासारख्या नवनवीन व्हिडिओज दिघे साहेबांबद्दलचे किस्से सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नमस्कार मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगायची की ही व्हिडिओ संपूर्णपणे अनस्क्रिप्टेड असणार आहे, याच्यामध्ये काहीच स्क्रिप्टेड गोष्टी नाही आहेत. हे संपूर्ण जी व्हिडिओ असणार आहे तर आपण आपल्या मनातले मुद्दे मांडणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आत्ताच काहीच दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये मुद्दे मांडले होते की साहेबांचं हिंदुत्व म्हणजे नक्की काय होतं. तर त्याच्यामध्ये पण आपण दोन तीन मुद्दे मांडलेले. ती व्हिडिओ तुम्ही अजून पाहिली नसेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. मी डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल किंवा आपल्या चॅनलला जाऊनही पा पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की धर्मवीर दोनमध्ये नक्की काय असणार आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली ती झालं साहेबांचं हिंदुत्व, पण साहेबांचे अनेक पैलू होते. म्हणजे दिघे साहेब तसं पाहायला गेलं तर लहान मुलांबद्दल, लहान मुलांबरोबरचे दिघे साहेब वेगळे होते, वृद्धांबरोबरचे दिघे साहेब वेगळे होते, कुणी अन्याय केला असेल तर त्याच्याविरुद्ध उभे राहणारे दिघे साहेब वेगळे होते, समाजकारणी दिघे साहेब वेगळे होते, राजकारणातले दिघे साहेब वेगळे होते. असे दिघे साहेबांचे अनेक पैलू होते. पण खऱ्या अर्थाने एक खंत वाटते अख्ख्या महाराष्ट्राची की दिघे साहेबांना फक्त एक राजकारणी म्हणून पाहिलं जातं. म्हणजे आज तुम्ही पाहाल तर जवळजवळ ऐंशी टक्के महाराष्ट्र दिघे साहेबांना राजकारणी म्हणूनच ओळखतो. म्हणजे किंग मेकर, ढाण्या वाघ वगैरे, नक्कीच ते लोकांनी दिलेली उपाधी आहे. पण राजकारणाच्या पलीकडेही दिघे साहेबांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे आज तुम्ही तसं पाहायला गेलं तर माझ्या आयुष्यातही ते लागू होतं. म्हणजे कधी कधी थकतो आपण, कधी कधी आळस येतो माणसाला की आपण उद्या करू उद्या करू, आज एखादं काम आपल्याला करायचं असेल तर उद्यावरती आपण नक्की ढकलतो. पण दिघे साहेबांच्या बाबतीत तसं नव्हतं. दिघे साहेब म्हणजे त्यांच्याकडे जर कुणी आला आणि त्याला अत्यंत गरज आहे, म्हणजे पैशाची असेल, आर्थिकदृष्ट्या असेल, कुठे काही अन्याय झाला आहे त्याच्यावरती. तर आज आपण पाहायला गेलं आपली कामं आपण उद्यावर परवावर ढकलतो, पण दिघे साहेब आलेल्याला कधीच उद्या करतो बघतो अशी त्यांच्याकडे कधीच टाळाटाळीची उत्तरं नसायची, जागेवर त्यांना न्याय निवाडा व्हायचा. तर ही गोष्ट दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखी होती की माणूस आपला असो परका असो, त्याच्या मदतीला धावून जाणं हे सर्वात आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि दिघे साहेबांचं तसं पाहायला गेलं तर मला वाटतं आज सलग पस्तीस वर्ष झालेत म्हणजे माझ्या मते की दिघे साहेब जेव्हा प्रचारासाठी जायचे किंवा काही दिघे साहेबांच्या फेऱ्या असायच्या, मग ते ग्रामीण भागात जायचे तेव्हा दिघे साहेबांना ग्रामीण भागात असेल, आपल्या इथे असेल, टेंभीनाका परिसरात पण असेल, ठाण्याच्या अनेक परिसरात दिघे साहेब जेव्हा जायचे तेव्हा दिघे साहेबांना एक डोळ्यासमोर एक दृश्य दिसायचं की आपली लहान लहान मुलं डोळ्यात खूप मोठी स्वप्न घेऊन, म्हणजे काहींना तर क्रिकेटर व्हायचं होतं पण आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने फळकुट्याने ती पोरं खेळायची. तर दिघे साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त असेल, काही कार्यक्रम असतील तर दिघे साहेब क्रिकेटची किट वाटायचे. आणि त्याच्यामध्ये दिघे साहेबांचा एक नियम असायचा की ती किट घ्यायला येताना संपूर्ण अकरा जणांची टीम पाहिजे. त्याच्या पाठी पण एक दिघे साहेबांचं एक म्हणजे लॉजिक होतं की अकरा जणांची टीम एकत्र का पाहिजे, तर त्या कारणाने तुम्ही सगळे एकत्र याल, तुमचा संघ एकत्र येईल, एकत्रितपणा तुमचा एकजूटपणा वाढेल. तर असे होते दिघे साहेब. तर मित्रांनो आता आपण चर्चा करणार आहे धर्मवीर दोन यामधले गाणी कसे असणार आहेत, त्यातले सीन्स कसे असणार आहेत, सीन्स म्हणजे काय किस्से असणार आहेत त्याच्यामध्ये. तर आत्ता गेल्याच काही महिन्यांपूर्वी एक प्रवीण तरडे सरांचा आणि मंगेश देसाई सरांचा एक इंटरव्ह्यू घेतला होता. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की धर्मवीर वनमध्ये, धर्मवीर पार्ट वनमध्ये जे अष्टमीचे गाणं होतं ते आजही तुम्ही बघाल, पिक्चर म्हणजे सिनेमा दिग्दर्शित होऊन सगळं होऊन आता दोन वर्ष उलटून गेले, पण आजही अष्टमी गाणं वाजलं की अंगात एक वेगळीच शक्ती येते. म्हणजे आपण अर्थात दिघे साहेबांच्या काळात तिकडे आपण जातो, जे दिघे साहेबांचं त्यावेळेचं वातावरण कसं होतं, नवरात्र उत्सव कसा चालायचा, हे सगळे चित्र डोळ्यासमोर येतं. तर त्याचप्रमाणे त्याच द त्याच जोमाने या पिक्चरमध्ये दहीहंडीचं गाणं बनवलं आहे. अर्थातच दहीहंडीचं गाणं म्हटलं की सीन उभे राहतात ते दहीहंडी. तर दहीहंडी म्हटलं की दिघे साहेबांची आणि दहीहंडीचं एक वेगळंच नातं होतं. खरं तर दहीहंडी ठाण्यामध्ये बोलेल, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी दहीहंडी सुरू झाली ती दिघे साहेबांमुळे. तर हे ती दहीहंडी सुरू कशी झाली, ती दहीहंडी सुरू करण्यामागचा हेतू काय होता, म्हणजे दिघे साहेबांचा दहीहंडीच्या मागचा हेतू जर पाहायला गेलं तर असं होतं की दहीहंडी हा फक्त खेळ आणि साहस म्हणून न पाहता सगळे खेळाडू एकत्र येतील, सगळे गोविंदा पथक, एकात्मता आपल्यातली वाढेल या दृष्टिकोनाने दिघे साहेबांनी दहीहंडी सुरू केली. आणि बघता बघता खूप मोठं खूप मोठी उंची प्राप्त केली त्या दिघे साहेबांच्या हंडीने. तर त्याच्यामध्ये प्रवीण तरडे सरांनी जे सांगितलं आहे की या या पिक्चरमध्ये दहीहंडीचं गाणंही असं असणार आहे की अष्टमीला जितकं तुम्ही प्रतिसाद दिलात त्याच्याहून दहा पटीने हे गाणं जे असणार आहे, जे ऊर्जा देणार आहे. तर या गाण्या गाण्यामुळे अख्ख्या चित्रपटाची ओढ तर लागलीच आहे, जितकी ओढ मला लागली तितकी तुम्हालाही लागली आहे समजू शकतो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण मित्रांनो खूप जणांनी मला कमेंट केलं की दादा चित्रपट रिलीज कधी होणार याची तारीख सांग. तर मित्रांनो अद्यापही चित्रपटाची तारीख तर नाही कळली आहे, पण एका इंटरव्ह्यूमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलं होतं की लोकसभा निवडणुका लागल्यानंतर पिक्चर रिलीज होईल. तर आता लोकसभा निवडणुकी लागून निकाल पण लागला आहे, आता विधानसभेच्या निवडणुका येतील, तर माझ्या मते येत्या दोन चार महिन्यात नक्कीच रिलीज होईल. जितकी आतुरता मी पाहतोय तितकीच तुम्ही पाहताय, अख्खा महाराष्ट्र अख्खा देश पाहतोय. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि व्हिडिओ आपली शेवटपर्यंत मित्रांनो पाहत राहा, कमेंट करून नक्की तुम्ही कळवत राहा आम्हाला, कारण की तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं की पुढची व्हिडिओ काय बनवायची. दिघे साहेबांचे असे अनेक किस्से आहेत जे तुम्हाला माहीत नाहीत, नक्कीच मलाही माहीत नव्हते, पण मी टेंभी नाक्याला राहत असल्याकारणाने इथल्या पदाधिकाऱ्यांकडून, इथल्या शिवसैनिकांकडून मी ते जाणून घेतलेत आणि ते मला वाटतं तुमच्यापर्यंत ते पोहोचले पाहिजेत. कारण दिघे साहेब म्हणजे राजकारणी, हे जे दृश्य आहे ठाणे ते दैवत मानतात त्यांना, हे मला वाटतं खोडून काढायचं आहे. कारण दिघे साहेब राजकारणाच्या पण दिघे साहेबांचं राजकारण निवडणुकीच्या फॉर्म भरल्यापासून ते निकालापर्यंत जे काय असेल ते दहा पंधरा दिवसातच असायचं. त्याच्या व्यतिरिक्त त्या माणसाने कधीच राजकारण केलं नाही, मैत्रीत तर कधी राजकारण आणूच दिलं नाही. तर या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात. आणि रील्समध्ये देखील तुम्ही जितकं मला प्रेम दिलं अख्ख्या महाराष्ट्रभरातून तितकंच प्रेम मित्रांनो इथेही द्या, कारण दिघे साहेबांची कारकीर्द इतकी मोठी आहे की ती रील्सच्या एका मिनिटात बसणार नाही. त्याच्यामुळे दिघे साहेबांबद्दल खूप काही बोलायचं आहे, तर आपण असे अनेक पार्टमध्ये आपण व्हिडिओ बनवू. तर जितकं प्रेम तिथे दिलं तितकंच इथेही द्या, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.